जय हिंद. आज आपण खूप महत्त्वाच्या आणि इम्पॉर्टंट गोष्टीवर चर्चा करणार आहोत. ते म्हणजे काय? फ्री बी कल्चर, फ्री संस्कृती. या संस्कृतीचा ना देशाच्या अर्थव्यवस्थेवर कसा परिणाम झालेला आहे, आपल्या महाराष्ट्राच्या सुद्धा अर्थव्यवस्थेवर कसा परिणाम झाला आहे आणि आज आज आपण जो सोशलिझमचा जो कन्सेप्ट आहे ना, त्याच्या अशा उंबरठ्यावर येऊन पोहोचलोय ना की इथून मागे फिरणे नाही आहे. त्या दृष्टिकोनातनं आजचा जो टॉपिक आहे ना, हा प्रत्येक व्यक्तीने समजून घेणं महत्त्वाचं आहे. हा अभ्यासाच्या दृष्टिकोनातनं, विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातनं महत्त्वाचा आहेच आहे, परंतु देशाच्या भविष्यासाठी सुद्धा महत्त्वाचा आहे. त्या दृष्टिकोनातनं आज आपण ही संकल्पना काय आहे, हा कन्सेप्ट काय आहे, देशाचे भविष्याचे वाटचालच्या दृष्टिकोनातनं आता लोकांनी काय केलं पाहिजे किंवा स्टेट गव्हर्नमेंटने काय केलं पाहिजे, या गोष्टीवर आज डिटेल चर्चा करणार आहोत. तुम्हाला एक एक्झाम्पल सांगतो. फ्री संस्कृती म्हणजे काय, फ्री बी कल्चर म्हणजे काय. आज आपण आहे ना बजेट, स्टेट गव्हर्नमेंट म्हणा, सेंट्रल गव्हर्नमेंट काय करतं माहिती आहे का, आपल्या बजेटचा ठराविक हिस्सा जो असतो ना, तो एज्युकेशन सेक्टरवर खर्च करतं, काही डिफेन्स सेक्टरवर खर्च करतं, काही हेल्थ सेक्टरवर खर्च करतं. म्हणजे असं जे सेक्टर असतं ना, ते वाटून दिलेलं असतं. काही फ्री कल्चरमध्ये फ्री स्कीमा म्हणजे काही स्कीमा राबवलेल्या जातात आपल्या देशाच्या फ्युचरसाठी. आता तुम्हाला एक एक्झाम्पल सांगतो. आज करंटला आपल्या देशामध्ये आठ स्टेट आणि वन युनियन टेरिटरी, एक वन युनियन टेरिटरी म्हणजे काय, आठ राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेशामध्ये फ्री फ्री स्कीमा चालल्या. त्या फ्री स्कीमा म्हणजे महाराष्ट्राच्या लेवलचं एक्झाम्पल सांगायचं म्हणजे ladki bahin yojna. आता तुम्हाला एक सांगतो, अराउंड ह्या ladki bahin योजनेवर आहे ना करंटला नाही का स्टेट गव्हर्नमेंटनी around thirty five thousand crore रुपये इतकी इन्व्हेस्टमेंट केली. किती? Thirty five thousand investment crore crore. पण तुम्हाला एक माहिती आहे का याचा परिणाम आपल्या देशावर काय होत आहे, आपल्या देशाच्या परिस्थितीवर काय होत आहे? आज करंटला जर बघितलं गेलं ना, महाराष्ट्राची, आपल्या देशाची एज्युकेशन सिस्टीम ही पूर्णपणे कोलॅप्स होत चालली आहे. तुम्हाला एक सांगतो, आज आपलं जे फूड इन्फ्लेशन वाढलंय, महागाई जे वाढलेलं आहे, म्हणजे हे जे वर्डिक आहे ना, याच्याबद्दल मी मनाने बोलत नाही, सुप्रीम कोर्टाने सुद्धा जजमेंट दिलेलं आहे की हे जी संस्कृती कुठे ना कुठे थांबवणं गरजेचं आहे. आणि आज हे जर थांबवलं नाही ना, देशाची वाटचाल ही पूर्णपणे पतनाकडे असणार आहे. त्या दृष्टिकोनातनं, कारण की आता अशा ठिकाणी येऊन पोहोचलोय ना आपण की हे ना गव्हर्नमेंट बदलू शकत नाही, ना कोणतं प्रशासन बदलू शकत नाही. हे फक्त एकच आहे, लोकांनी एक प्रश्न विचारायला शिकलं पाहिजे. काय प्रश्न विचारायला शिकलं पाहिजे? आज ज्या तुम्ही ज्या फ्री कल्चरच्या ज्या स्कीमा राबवत आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल ladki bahin yojna, तुम्हाला एक सांगतो, या ladki bahin योजनेचं एक एक्झाम्पल सांगतो. अराउंड फोर्टी थाउजंड लोकांनी ना याच्यामध्ये corruption केलेलं आहे, म्हणजे डुप्लिकेट लोकांनी त्याचं नाव डुप्लिकेट लोकांचं त्याचं नाव आलेलं आहे. म्हणजे चौदा हजार लोकांचं तिथं डुप्लिकेट नाव झालेलं आहे, म्हणजे corruption मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. अशा स्कीमा महाराष्ट्रामध्येच नाही तर देशाच्या लेवलला दिल्लीसारख्या ठिकाणी, मध्य प्रदेश सारख्या ठिकाणी, ओडिसा, कर्नाटक, तामिळनाडू आता प्रत्येक राज्यामध्ये या स्कीमा चालू आहे. फक्त तुम्हाला सांगायचं तात्पर्य एकच आहे, या स्कीमा ह्या ज्या काय ना कितपर्यंत अर्थव्यवस्थेसाठी महत्त्वाच्या आहे. कारण की का माहिती आहे का, हे वन थाउजंड फाईव्ह हंड्रेड एक हजार पाचशे रुपये काय केलं जातं, एक लोकांच्या हातात दिले जाते. परंतु हे ही अमाऊंट याच्या ही अमाऊंट इतकी योग्य आहे का? कारण की काय असतं माहिती आहे का, ही अमाऊंटचा खर्च कुठं होते लोक काय ते काही रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासारखी रक्कम नाही. ती जी खर्च होते ना सामान्य लोकांकडनं, ती महागाई म्हणजे अन्न, वस्त्र याच्यावरच खर्च होते आणि त्याच्यामुळे काय होतं, ते महागाईचे एक कारण बनतं. नंबर सेकंड, जर गव्हर्नमेंटने आपल्या गव्हर्नमेंटने की हे जे स्कीम आहे, लोकांनी जर ठरवलं ना की तुम्ही आम्हाला ह्या स्कीमा देताय, त्याच्यापेक्षा तुम्ही आम्हाला ही डिमांड द्या की आम्हाला चांगले एज्युकेशन द्या, आम्हाला चांगले हेल्थ हेल्थ फॅसिलिटी द्या, आमच्या हातात पैसे नका देऊ, पण हे करा. कारण की काय असतं माहिती आहे का, या पैसे तुम्हाला एक सिम्पल वे सांगतो, दोन वेने सांगतो, या दोन वेने तुम्ही समजून घ्या ही गोष्ट. पहिला वे म्हणजे काय, गव्हर्नमेंट अशा स्कीमा राबवतं, त्याचा परिणाम अर्थव्यवस्थेवर का होतो, कसा होतो बरं का. आता सुप्रीम कोर्टाने हे जजमेंट तर दिलेलं आहे. हे जजमेंट दिल्यामध्ये काय, impact on the economy, economy is getting ruined people. हा जो का हा जो पैसा असतो ना फ्री कल्चरचा, हा पैसा कोण देतं, हे टॅक्स पेयर देत असतात. त्या टॅक्स पेयर मधनं त्यांना काही प्रॉब्लेम नसतो, कारण की ते ऑलरेडी ते टॅक्स पेयर असतात. त्यांचा एक एकच हे असतं उद्देश असतो, देशाचं रोड इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं डेव्हलप झालं पाहिजे, हेल्थकेअर फॅसिलिटी डेव्हलपमेंट झाली पाहिजे, एज्युकेशन सेक्टर प्रॉपर डेव्हलप झालं पाहिजे, दुसरी गोष्ट लोकांच्या वेलफेअरसाठी चांगल्या गोष्टी झाल्या पाहिजे. पण ह्या पैशाचा प्रॉपर यूज होत नाही आपल्या देशामध्ये. आज जर हे कुठे ना कुठे ही संस्कृती आज जर थांबवली नाही ना, कारण की आज आपण अशा ठिकाणी येऊन पोहोचलो, हे थांबवणं पॉसिबल नाही. कारण की काय माहिती का, आज एखाद्या गव्हर्नमेंटने, आता जे सत्तेमध्ये जे गव्हर्नमेंट आहे त्यांनी जर ठरवलं की ladki bahin योजनेची ही स्कीम बंद करायची, पण जे अपोजिशनमध्ये उद्या जे येणार आहेत ते काय म्हणणार, आम्ही एक हजार पाचशेच्या ऐवजी आम्ही काय देणार आहे, दोन हजार चारशे देणार आहे. म्हणजे समजलं का, हे जे ही जी संस्कृती ही वाढत जाणार आहे आणि याचा परिणाम काय होणार आहे, अशा ठिकाणी येणार आहे की आपल्याला ना रोड इन्फ्रास्ट्रक्चर प्रॉपर भेटणार नाही, फ्युचरमध्ये हेल्थ फॅसिलिटी भेटणार नाही, एज्युकेशन फॅसिलिटी प्रॉपर भेटणार नाही, लोकांचा इन्फ्लेशनमुळे लोकांचा खर्च हा वाढतच जाणार आहे आणि महागाईमुळे काय होणार आहे, लोकांचा हा आपली अर्थव्यवस्था कोलॅप्समध्ये जाणार आहे. जसं फॉर एक्झाम्पल रुपयाचं डॉलरचं आज रिलेशन बघितलं ना, one ninety raise to one dollar चाललेला आहे. म्हणजे तुम्ही बघा आज देशाची अर्थव्यवस्था कुठल्या ठिकाणी आलेली आहे. नंबर सेकंड, देशाचं देशाचे आता हे जे काय ना, हा फ्रॉड तर झालेलाच आहे, पण असे फ्रॉड देशाच्या लेवलला भरपूर साऱ्या ठिकाणी मुख्यमंत्री सन्मान निधी योजना दिल्लीसारख्या ठिकाणी राबवली जाते. म्हणजे एक एक्झाम्पल सांगतो तुम्हाला. पण याच्यामुळे काय होतं ना, फिजिकल डेफिसिट, जे बजेटचं जे शंभर टक्केमध्ये बजेट असतं ना, जे प्रॉपर अलोकेट केलं जायचे, अलोकेट केलं पाहिजे, ते प्रॉपरली अलोकेट होत नाही. ते कुठं अलोकेट होतं, ते फक्त free structure, free free कल्चरवर, free free स्कीमांवर allocate होतं, त्याचा काही उपयोग होत नाही. पण ते खरे पैसे कुठे युटिलाइज केले पाहिजे ते आपल्याला सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. जर असे पैसे पैसे जर खर्च केले ना, देशाची मंदीकडे वाटचाल चालू झाली, रिसेशन मंदीकडे वाटचाल सुरू होते. सो माझं फक्त सांगायचं तात्पर्य एकच आहे याच्यामधनं, हे ज्या पैसा जो असतो ना, हा हा जो पैसा असतो ना, हा जर ट्रेनिंग स्किल डेव्हलपमेंटवर तुम्ही सगळ्या लोकांनी म्हणा, महाराष्ट्राच्या सगळ्या लोकांनी, देशाच्या सगळ्या लोकांनी एक वचन ठरवलं, तुम्ही आम्हाला हे जो ज्यावेळेस निवडणुका येतात, ज्यावेळेस इलेक्शन होतात, कारण की काय माहिती का, ही स्कीमा राबवतं काय गव्हर्नमेंट राबवणार आहे, ते काय प्रशासन राबवणार नाही ना सामान्य लोक राबवणार नाही. बजेटमध्ये ठराविक येतात. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, goverment काय करताय किंवा प्रशासन goverment काय करताय माहिती आहे का? लोकांना अन्न फ्री देऊ शकतो, म्हणजे धान्य फ्री देऊ शकतो, वीज फ्री करताय, कर्ज माफ करताय. पण तुम्हाला एक गोष्ट कळते का, दुसऱ्या साईडला नाही का तुमच्या पेट्रोलवर डिझेलवर टॅक्स कमी केल्याचं तुम्ही कधी ऐकलंय का? नाही ऐकलेलं. कारण की काय माहिती आहे का, इकडनं हा इन्फ्लेशन महागाई वाढतच चालली. तुमच्या इकडनं जो पैसा येतो ना तो काय त्यांना गव्हर खिशातनं द्यायचा नाही, तो इकडनं वॅटच्या माध्यमातून वसूल केला जातो आणि इकडे दिला जातो. प्रश्न फक्त एकच आहे माझं सांगायचं तात्पर्य, याचा फायदा काहीच होत नाहीये. फक्त लोकांनी काउंटर क्वेश्चन केलं पाहिजे की तुम्ही हे पैसे देणार आहे, तुम्ही का कसे देणार आहे, कशा पद्धतीनं देणार आहे. समजलं पहिला क्वेश्चन. नंबर सेकंड, तुम्ही आम्हाला एज्युकेशन द्या, जिल्हा परिषद जे प्रायमरी एज्युकेशन ते स्ट्रॉंग बनवा, स्ट्रॉंग इन्स्टिट्यूशन बनवा, तिथं corruption थांबवा, ट्रान्सपरन्सी आणा, हा पैसा तिथे इन्व्हेस्टमेंट करा. त्याच्यामुळे काय ना महागाई आपोआपच कमी होणार आहे. आणि नंबर थर्ड, तुम्ही ना स्किल ट्रेनिंग सेंटर म्हणजे गव्हर्नमेंटच्या भरपूर साऱ्या स्किल डेव्हलपमेंटच्या स्कीमा चाललेल्या आहे. आज करंटला जर म्हणलं जातं ना, ए आय रिव्होल्युशनमुळं, टेक्नॉलॉजीमुळे गव्हर्नमेंटचे जॉब्स कमी झालेत किंवा भरपूर सारे जॉब्स कमी झाले. पण हॉनेस्टली सांगायचं झालं ना, सगळं चुकीचं आहे. कारण की आपल्याकडे ना स्किल डेव्हलपमेंटच नाही, स्किलच नाही, तर आपण आहे ना त्याच्या आधारावर आपल्याला जॉबच भेटत नाही. फॉर एक्झाम्पल सांगतो, टी सी एस नावाच्या कंपनीने मागे ना भरपूर साऱ्या चौदा हजार ते पंधरा हजार लोकांना काढलं. त्याच्या मागे रिझन काढलं फक्त एकच आहे, टेक्नॉलॉजीमुळे असं लोकांचा एक भ्रम तयार झाला. पण हॉनेस्टली सांगायचं झालं ना, चौदा हजार लोकांकडे त्यांच्याकडे स्किल नव्हते, त्यामुळे त्यांना काढावं लागलं. आणि आज जर गव्हर्नमेंटनी जर प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये प्रत्येक तालुक्याच्या लेवलला स्किल ट्रेनिंग सेंटर जर उभे केले ना, प्रत्येक लोकांना स्किल भेटेल आणि त्याच्या आधारावर एम्प्लॉयमेंट जनरेट होईल. फक्त ह्या स्कीमा याचे फ्री रेबडी बचाव आहे ना, हे फक्त मलाई आहे, याच्यावर देशाचं भविष्य कधी घडणार नाही. देशाचं भविष्य घडायचं असेल ना तर लोकांना नाही का हेल्थकेअर फॅसिलिटी चांगली दिली पाहिजे, ती तुम्ही डिमांड केली पाहिजे या गोष्टीची. एज्युकेशन फॅसिलिटी चांगली भेटली पाहिजे, तुम्ही ही डिमांड केली पाहिजे. जिल्हा परिषदा संपवल्या पाहिजे, ही डिमांड काय ही योग्य नाही. कॉन्व्हेंट स्कूलवर तुमचे हजारो हजारो लाखो लाखो रुपये खर्च होत आहे, हे तुम्हाला समजत सुद्धा नाही. त्या दृष्टिकोनातून प्रत्येक व्यक्तींना हे एक हजार पाचशे रुपये घ्यायला जसं गोड वाटतंय ना, पण तुम्हाला देशाचं भविष्य हे नाही आहे, हे थांबवलं पाहिजे. प्रत्येक व्यक्तीने इलेक्शनच्या तोंडावर सुद्धा गव्हर्नमेंटला काउंटर क्वेश्चन केला पाहिजे की तुम्ही याच्याऐवजी आहे ना तुम्ही ट्रेनिंग सेंटर उभं करा, एज्युकेशन आम्हाला चांगलं द्या, हेल्थकेअर फॅसिलिटी चांगलं बनवा, रोड इन्फ्रास्ट्रक्चर प्रॉपर डेव्हलपमेंट करा, ते चांगलं प्रॉपर बनवा. तुम्ही जर अशी डिमांड केली ना, देशाची जी वाटचाल असते ना ती चांगल्या दिशेत असते आणि त्याच्यावरच अर्थव्यवस्थेचा ग्रो होत असतो. आपण म्हणतो ना मेक इन इंडियाची संकल्पना, तुम्ही म्हणता ना goverment राबवते मेक इन इंडिया, आपल्याला चायनाला बीट करायचं आहे, पण ॲक्च्युली कागदावर बघितलं गेलं ना, चायनाला बीट करणं या क्षणाला सोपं नाही. कारण की का माहिती आहे का, मेड इन चायना आज इतक्या स्ट्रॉंग लेवलनी उभे आहे ना, मेक इन इंडिया जर उभं करायचं म्हणलं ना, अशा स्कीमा चालल्यात ना, देशाचं कधी भविष्य होणार नाही. आपण काय करतो, एका रस्त्याला नाही का मॉडर्निटीची बात करतो, म्हणजे नाही का आर्मीच्या लेवलचा नाही का ते आपण एक स्कीम आपला आर्मीला मॉडर्नाइज करतोय, पण ॲक्च्युली सेकंड ऑप्शन काय करतोय आपण, काय करतोय, अशा फ्री स्कीमा राबवतोय. या म्हणजे फ्री बी कल्चरच्या माध्यमातून, म्हणजे याच्या अगेन्स्ट नाही आहे, पण ही सत्य परिस्थिती देशाची, देशाची अर्थव्यवस्था पतनाकडे आहे. सो या दृष्टिकोनातून सगळ्यांनी विचार केला पाहिजे आणि गव्हर्नमेंटने सुद्धा नाही का या दृष्टिकोनातून पावले उचलले पाहिजे. कारण की सत्तेमध्ये असणारे व्यक्ती काय करतात, ते फ्री कल्चर, निवडणुका जिंकणं किंवा हे करणं हेच त्यांच्यासाठी महत्वाचं असतं या क्षणाला, कारण की हे सत्य परिस्थिती, आज देशाची तीच परिस्थिती. पण त्याच्याऐवजी देशाचं भविष्य कोणत्या योग्य, कोणत्या दिशेत आहे, या गोष्टीचा सगळं पॉलिटिशियननी म्हणा, सगळ्या लोकांनी विचार करणं फार गरजेचं आहे. आणि या दृष्टिकोनातून लोकांनी काउंटर क्वेश्चन काउंटर क्वेश्चन करणं फार गरजेचं आहे. सो अशा पद्धतीनं तुम्ही चाललं पाहिजे. या दृष्टिकोनातूनच देशाचं भविष्य घडणार आहे. देशाचं भविष्य म्हणजे तुम्ही ना मी नाही. आज जे इथून पुढची जी येणारी पिढी आहे ना, ती खरी देशाचं भविष्य, त्यांच्यासाठी हा विचार करायला पाहिजे. सो तुम्हाला जर लेक्चर आवडलं असेल ना, तर हे अनेकांना सांगा. लोकांना कळालं पाहिजे की आपले देश कुठं चाललाय, आपली परिस्थिती काय आहे, आपण काय केलं पाहिजे. हा स्वतःचं बघितलं तर पाहिजेच पाहिजे, पण ॲटलीस्ट थोडा तरी विचार देशाचा केला पाहिजे. बस एवढं मला समजतंय. इतका मोठा मी नाही की सगळ्यांना हे, पण जितकं चांगलं माझ्याकडनं होईल तितकं चांगलं करायला मला काय हरकत नाही. So thank you so much. God bless all.